खूप साधी सोपी रेसिपी आहे तोंडली-भात. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक शेअर करा. एक वाटी तांदूळ आणि हा पाव वाटी म्हणजे एकूण सव्वा वाटी तांदूळ घेतले. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि यामध्ये भरपूर पाणी घालून 10 मिनटं भिजत ठेवणार आहे. हे बघा, तोंडली-भात करते. हाय, हॅलो, नमस्कार, मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तोंडली भाताची रेसिपी शेअर करते. त्यासाठी इथे तोंडली घेतली, स्वच्छ धुवून घेणार आहे. यातली साधारण 15 एक तोंडली घेणार आहे मी सव्वा वाटीसाठी. तोंडली स्वच्छ धुवून पुसून उभी चिरून घेणार आहे. तोंडली भातासाठी ताजा मसाला करून घेणार आहे. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, साधारण 2 ते 3 चमचे आहे. हे भाजून घेते. हलकासा रंग बदलू द्यायचा आहे. कोणतेही मसाले काळसर नाही भाजायचे. यामध्येच 1 टेबलस्पून धने घालते, 1 छोटा चमचा जिरे घालते, 2 हिरव्या वेलची, 5 ते 6 काळी मिरी घेते, 2 लवंगा घेतले, दालचिनीचे तुकडे घेतले, हे पण थोडेसेच घेतले, परतून घेते. 1 तेजपान घालते, हे पण परतून घेते. छान भाजत आले बघा, मस्त सुगंध सुटलाय. गॅस बंद करते आणि मसाले थंड करून मिक्सरला फिरून घेते. 3 मिरच्या हलक्याशा परतून घेते, हलक्याशा परतून घेणार आहे. मिरच्या भाजल्या गेल्यात बघा, हलकेसे वरती डाग आलेत मिरच्यांना, काढून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घातलेलं आहे. थोडंसं आलं घालते, 7-8 पाकळ्या लसणाच्या घालते आणि थोडीशी कोथिंबीर. हे पाणी न घालता मिक्सरला वाटून घेते. तोंडली-भात कुकरमध्ये करणार आहे.
सव्वा वाटी तांदूळ घेतला आहे, त्यासाठी 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मोठा चमचा तेल घालते, साधारण 2 मोठे चमचे तेल घालते. तेल गरम होऊ द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर तांदूळ चाळणीमध्ये काढून घेतले. पाणी तोवर निथळतंय. तेल गरम झालंय, यामध्ये एक छोटा चमचा राई घालते. राई तडतडली पाहिजे. 2 तेजपत्त्याची पानं घालते आणि 15-16 काजू घेतले आणि ते मध्ये कट करून घेतले. हलकेसे परतून घेते. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तो घालते. ऑप्शनल आहे, काही जणांना कांदा आवडत नसेल तर त्यांनी नाही घातला तरी हरकत नाही आहे. त्याचसोबत बटाटे चिरून घेतले, ते घालते. बटाटे पण ऑप्शनल आहे. छान परतून घेते. चिमूटभर हिंग घालते आणि थोडंसं मीठ घालते, त्यामुळे कांदा लवकर सॉफ्ट होतो. हे बघा, मिक्सरला जाडसर फिरून घेतलेला आहे. हा ताज्या मसाल्यामुळे भात खूप छान लागतो. एक वाटी तोंडली घेतली, उभी चिरून घेतली, ती घालते. छान परतून घ्यायची आहे. कांद्याचा हलकासा रंग बदलला की याच्यामध्ये थोडीशी हळद घालते आणि यामध्ये हे ताजं वाटण केलेलं ते घालते. जर वाटण जास्त असेल तर आपण ते थोडंसं साईडला काढून ठेवायचं आहे आणि दुसऱ्या कोणत्याही भाजीमध्ये वापरलं तरी ती भाजी खूप चविष्ट लागते. वाव, खूप छान सुगंध सुटलाय मसाल्याचा. परतून घेते छान. मसाला छान परतून घेतलाय. याला जास्त वेळ लागणार नाही कारण मसाले परतून मिक्सरला फिरवले होते. यामध्ये तांदूळ निथळत ठेवलेले ते घालतीये. छान परतून घ्यायचे. वाव, याला आपण कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरायचं नाही आहे, कारण त्यामुळे भात चिकट होतो. इथे मी अगदी बारीक जिरा राईस घेतलेला आहे किंवा आंबे मोहरसुद्धा घेऊ शकता, बासमती घेऊ शकता किंवा जे आपल्याकडे अवेलेबल असतील ते घ्यायचे. छान परतून घेते 1-2 मिनिट. रंग खूप सुरेख आला आहे बघा. मसाले करपवायचे नाहीत. यामध्ये आवडत असेल तर आपण लाल तिखटही घालू शकतो, पण मी असा पिवळा मस्त तोंडली भात करणार आहे, त्यामुळे लाल तिखट घालत नाही आहे. यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घालते, त्यामुळे पण भात खूप खमंग लागतो. छान मिक्स करून घेते. यामध्ये घरातला गोडा मसाला घालते, नाही घातला तरी हरकत नाही, कारण छान सर्व गरम मसाले भाजून मिक्सरला वाटलेले आहेत. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालते, परतून घेते. अर्धा चमचा साखर घालते. आपल्याला आवडत नसेल तर नाही घातली तरी हरकत नाही आहे, पण यामुळे चव छान येते. सर्व छान परतलं गेलेलं आहे. कोथिंबीर घालते, 2-3 टेबलस्पून कोथिंबीर घालते. मस्त छान परतून घेते पुन्हा एकदा. एकीकडे पाणी गरम झालेलं आहे. वाव, खूप रंग सुंदर आलाय. आणि कुकरमध्ये केलं की पटकन होतो, जास्त बघायला लागत नाही. 2 शिट्ट्या सफिशियंट आहेत याला. थोडेसे बेदाणे घालते, हे पण ऑप्शनल आहे. 1.25 वाटी तांदूळ होतं तर त्याच्या साधारण दुप्पट मी 2.5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आपण जसे घरी तांदूळ वापरतो त्याचा अंदाज आपल्याला माहिती आहे, त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे. कुकरला लावताना थोडंसं कमी पाणी वापरायचं आहे. आणि मिठाचा अंदाज कसा घ्यायचा आहे, तर या पाण्याला उकळी आली की थोडंसं पाणी हे टेस्ट करायचं आहे. मीठ लागलं की परफेक्ट आहे. जर कमी वाटलं मीठ तर थोडंसं मीठ घालायचं आहे. 2 ते 3 चमचे ओलं खोबरं घालते, त्यामुळे भात खूप छान लागतो.
छान परतून घेते. झाकण लावते आणि 2 शिट्ट्या काढून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. झाकण लावलं आहे, मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या काढणार आहे. कुकर थंड झाला आहे, वाफ निघालेली आहे. झाकण काढते. वाव, बघा खूप सुंदर. सर्विंग प्लेटमध्ये भात काढून घेते. बघा अगदी सळसळीत झालेला आहे, अतिशय मोकळा सुटसुटीत झाला आहे भात आणि मऊ झाला आहे. मस्त गरम गरम भात. खूप छान झाला आहे भात. बघा रंग तर अप्रतिम आलेला आहे. आणि लिंबाची फोड, थोडीशी कोथिंबीर. वाव, ओलं खोबरं थोडंसं घालतीये. वाव, खूप छान झालाय तोंडली भात. बघू शकता रंग तर अतिशय सुरेख आलेला आहे. आपल्याला ही तोंडली भाताची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत राहा. Thank you.